शाळेच्या दुरुस्तीसाठी जिल्हा परिषदेसमोर नागरिकांचे अर्धनग्न आंदोलन. खांडबारा जिल्हा परिषद शाळेची दुरावस्था. नंदुरबार जिल्ह्यातील खांडबारा गावातील जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीच्या दुरुस्तीसाठी ग्रामस्थांचे अर्धनग्न आंदोलन. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील खांडबारा गावातील जिल्हा परिषद शाळेची इमारत जीर्ण झाली आहे. याबाबत ग्रामस्थांनी अनेकदा प्रशासनाकडे निवेदन दिले, परंतु दुरुस्ती होत नाही. याचा निषेधार्थ ग्रामस्थांनी आणि सरपंच अजय गावित यांनी जिल्हा परिषदेसमोर अर्धनग्न आंदोलन केले आहे. सांगा, आम्ही गरिबांच्या लेकरांनी येथे शिकायचे कसे, अशा आशयाचे बॅनर हातात घेऊन अर्धनग्न अवस्थेत ग्रामस्थांनी जिल्हा परिषदेसमोर विरोध दर्शवत आंदोलन केले आहे. खांडबारा जिल्हा परिषद शाळेच्या दुरुस्ती व नवीन इमारतीसाठी शिक्षण विभागाने निधीची मागणी केली असल्याचे लेखी आश्वासन मिळाल्यानंतर आंदोलन तूर्तास रद्द करण्यात आले आहे. मागणी पूर्ण न केल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा नागरिकांनी दिला आहे. K ten news network, Nandurbar.